ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विधानसभा अध्यक्षांच्या निकालाने एकनाथ शिंदे गटाला दिलासा. निकालानंतर मिरजेत शिंदे गटाची फटाक्यांची आतिषबाजी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाचे आमदार अपात्र करण्याची याचिका फेटाळली आहे. या निकालाने एकनाथ शिंदे शिवसेना गटाला दिलासा मिळाला. या निकालानंतर मिरज महाराणा प्रताप चौक येथे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. या ठिकाणी नागरिकांना दूध वाटप करून आनंद व्यक्त केला.
यावेळी मिरज शहर प्रमुख किरण सिंह राजपूत, उपजिल्हा प्रमुख माधव गाडगीळ, विधानसभा क्षेत्र प्रमुख समीर लालबेग, शहर संघटक गजानन मोरे, सतीश मेळवणक्के, अमोल रणधीर, सचिन अलकुट्टे, पवनसिंह राजपूत, संकेत कुलकर्णी, रुक्मिणी आबिगिरे, हसीना मुल्ला, मुनेरा शेख यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. निकालानंतर शिवसेना ही एकनाथ शिंदेंची असून मिरजेत किल्लाबाग या ठिकाणी शिवसेनेची असलेली जागा याच्यावर फक्त आता एकनाथ शिंदे गटाचा हक्क असणार असा इशारा देत लवकरच त्या ठिकाणी शिवसेना कार्यालय उभा करणार असल्याची माहिती मिरज शहर प्रमुख किरण सिंह राजपूत यांनी दिली.
शिवसेना आणि बीजेपीला जनतेने महाराष्ट्राचे माइंडेड दिले असताना सत्तेच्या हवेसापोटी उद्धव ठाकरे साहेबांनी जी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत जाऊन एक अनैसर्गिक आघाडी केली, त्याच्या विरुद्धमध्ये एक जागतिक उठाव आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेबांनी केला आणि तो उठाव इतिहासामध्ये अमर झाल्यासारखं आज झालेला आहे. आज जे सत्ता शिवसेना जी खरी शिवसेना जी आहे ते एकनाथ शिंदे साहेबांची झालेली आहे असं आज या ठिकाणी नार्वेकर साहेबांनी निकाल दिलेला आहे. आज सत्याचा विजय झालेला आहे आणि शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांचीच आहे, शिवसेना ही आमचीच आहे. आज या निकालावरनं जाहीर झालेला आहे. त्यामुळे आज आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने दूध वाटप करून तसेच पेढे वाटप करून आनंद या ठिकाणी साजरा करत आहे.
इतके दिवस गेले 18 महिने चालू होतं की शिवसेना कुणाची, उबाठावाले कुरघोड्या करत बसत होते की शिवसेना आमची, पण वडिलांनी स्थापन केलेली शिवसेना जर टिकवता आली नाही तर खरं नेतृत्व कोण, तर धर्मवीर आनंद दिघेंचा चेला म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे. आज त्यांच्या बाजूने निकाल जो दिलेला आहे तो निकाल अगदी एक आगळा वेगळा आणि जो महाराष्ट्राच्या जनतेला पाहिजे होता असा निकाल आज देण्यात आलेला आहे. तरी आज खऱ्या अर्थानं शिवसेना ही आमची म्हणजे एकनाथभाई शिंदेची ठरलेली आहे. त्यामुळं आम्ही आज शिवसेना मिरज शहर व शिवसेना सांगली जिल्हा यांच्या वतीने मिरज मार्केट महाराणा प्रताप चौक येथे आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आता आम्ही फटाक्याची आतिषबाजी केलेली आहे, आता आम्ही दुधाचं वाटप करतोय आणि असाच आनंद इथून पुढे आम्ही साजरा करू आणि लवकरच पुन्हा एकदा 2024 मध्ये दाखवून देऊ की शिवसेना आणि मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेचा.
जागेचे जे वाद होता किंवा भूमिका काय, तर शिवसेनाच आमची. तर ती शिवसेनेचं कार्यालय, जनसंपर्क कार्यालय मोठ्या थाटानं आणि माटानं लवकरच आम्ही उभा करू. म्हणजे एकनाथभाई शिंदेची शिवसेना लवकरच या कार्यालयाचे ओपनिंग येईल. आभार की त्यांनी आमची कागदपत्र पडताळणी करून सगळी टोटल पाहणी करून त्यांनी निकाल दिलेला आहे. त्या निकालाबद्दल परत त्यांचं आम्ही स्वागत करतो.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.